सगळं जे देशी गावरान बियाणं आहे, जे पारंपरिक परंपरेनुसार आलं, ते लागवड करायची, त्याचं बियाणं पुढे वाढवायचं. थोडक्यात सांगायचं तर कसं, सत्तर ते बहात्तर व्हरायटी जे आहेत ते आपण जपलेले आहेत आपल्या शेतात. त्याच्यामध्ये खास केलं गोकुळ शेती फार्म आणि जे गावरान बियाणं आहे ते पुढे देतोय आपण प्रसार करण्यासाठी, लागवडीसाठी म्हणा किंवा वाढवण्यासाठी. जसं उदाहरणार्थ काळा कुसुम गहू आहे.
नमस्कार, जनता राज्याच्या Jantarajya News चॅनलच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये अ, आपलं स्वागत आहे. अ, सगळीकडे हायब्रीड वाण पेरून अ, उत्पादन सगळे शेतकरी घेत आहेत. त्यामध्येच अ, मूळ जे वाण आहेत, गावरान वाण जे आहेत, ते त्याची परंपरा जपत अ, पंढरपूरचे प्रतीक मोरे हे गोकुल ॲग्री फार्मा नावाने त्यांनी अ, गावरान बियाणं जपत अ, शेतकऱ्यांचं अ, म्हणजे पिकांचं हे चालू ठेवलेलं आहे. तर त्याच्याविषयी अधिक माहिती अ, प्रतीक मोरेकडून जाणून घेऊया आपण.
आपल्याकडे जे आहे ना, तर पूर्ण सत्तर ते बहात्तर प्रकारचं सत्तर ते बहात्तर प्रकारचं देशी वाण आपण जपलेलं आहे. आणि जसं परंपरेनुसार आलेलं आहे ते बियाणं पुढं वाढवण्याचा, प्रसार करण्याचा आपण प्रयत्न करतो, थोडक्यात प्रयत्न करतो. आणि कसं आहे, हे जे बियाणं आहे परंपरेनुसार आलेलं, त्यामुळे ह्याचं बियाणं पुढं तुम्ही तयार करू शकता. असं नाही की जसं आता हायब्रिडमध्ये आपण बियाणं कोणतं घेतलं, त्याच्यानंतर दुसरं बियाणं त्यावेळेस तुम्हाला लागवड करायची शेतामध्ये, त्यावेळेस डबल कंपनीकडे जायला लागतं. तसं असं नाही, तुम्ही जर आता लागवड केली तर त्याच्यापासून पुढं तुमचं तुमचं बियाणं तयार होतं, डबल आमच्याकडनं घ्यायची गरज नाही. त्याचा प्रसार पण होतोय, प्रचार पण होतो. दुसरी गोष्ट असं जी चव आहे देशी, ही चव तुम्ही घेऊन जर बघितली असेल तर हायब्रिड चव, हायब्रिडच्या ह्याच्यामध्ये त्याची चव भरपूर मात्राने चांगली असते आणि ह्याची प्रतिकारशक्ती पण जास्त असते. हायब्रिडमुळं कसं असतं, जसं आता कॅन्सर आजार वगैरे हे वाढत चाललं, हे सगळं हायब्रिडमुळं व्हायला लागलं. तर हे जे आहे ह्याच्यामुळं आजार न वाढता प्रतिकारशक्ती वाढते, ठीक आहे, त्याचं हे महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण सत्तर ते बहात्तर प्रकार जपलेले आहेत. जरी कुणाला पाहिजे असेल तरी पण आपल्याकडे मिळू शकतंय. जर तुमच्याकडे दुसरं कुठलं वाण असेल जे आमच्याकडे नाही, तर तुम्ही आम्हाला फ्रीमध्ये द्या, आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतो. आणि बाकीचं जे आहे, जर तुम्हाला खरंच गरज असेल तर आपण ते त्यांना फ्रीमध्ये बियाणं देतो, लागवड करतो आणि त्याचं माहिती घेत राहतो कसं चाललंय त्याची. जरी कुणाला पाहिजे असेल तरी पण आमच्याकडे मिळेल. आणि ह्याचं जे उत्पादन आहे, उत्पादन आपण एकरी घेऊ शकता किंवा किचन गार्डन किट, जसं आता उदाहरणार्थ हे आहे परसबागेसाठी, म्हणजे घरगुती आपण खाण्यासाठी जरी म्हणलं तरी पण परसबागेसाठी किट आपण बनवलेलं आहे. आणि एकरी जसं बियाणं उत्पादनासाठी तुम्ही घेऊ शकता तसं पण घेऊ शकता, म्हणजे छोट्या प्रमाणात पण आणि मोठ्या प्रमाणात पण.
ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये पत्रकार रेणुका वठारे मॅडम सोबत अ, कॅमेरामॅन कीर्तिकुमार शिवशेख.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.